रायगड जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून बनावट नोटांचा सुळसुळाट वाढला असून गोरेगाव पोलिसांनी नुकतीच लाखो रुपयांच्या बनावट नोटांसह तीन जणांना अटक केली होती. ही घटना ताजी असतानाच अलिबाग शहरात बनावट नोटा चलनात आणणारं रॅकेट उघडकीस आलं आहे. या प्रकरणी अलिबाग पोलिसांनी भूषण पतंगे याला अटक केली आहे. त्याच्याकडून बारा लाख रुपयांच्या बनावट भारतीय नोटा आणि चलन तयार करण्याचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. अलिबाग शहरातील मयेकरवाडी एका व्यक्तीकडे बनावट नोटा असल्याची माहिती अलिबाग पोलिसांना मिळाली. अलिबागचे पोलीस निरीक्षक किशोर साळे शुक्रवारी रात्री आपल्या पथकासह तेथे पोहोचले. माहिती मिळालेल्या ठिकाणी छापा टाकून ही कारवाई केली.
जे आहे याच्यात I D F C bank आहे, भुवनेश्वरची ब्रांच आहे, ते पण सहभागी आहे.
पोलिसांनी आतापर्यंत जवळपास बारा लाख रुपयांच्या बनावट नोटा हस्तगत केल्या आहेत.
असं दुसरे जे बँक आहेत.
यामध्ये पाचशे रुपये, दोनशे रुपये आणि शंभर रुपयांच्या नोटांचा समावेश आहे. याशिवाय नोटा छापण्यासाठी वापरला जाणारा कलर प्रिंटर, नोटा कापण्यासाठीचा कटर जप्त केला आहे. आरोपीने या नोटा कुठे कुठे चलन चलनात आणल्या, त्याचे आणखी कुणी साथीदार आहेत का, याचा शोध पोलीस घेत आहेत. आरोपी भूषण पतंगे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात अलिबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याला न्यायालयासमोर हजर केले असता आरोपीला सहा दिवसाची पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. पोलीस निरीक्षक किशोर साळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक दीपक मोरे पुढील तपास करीत आहेत.
काल रात्री उशिरा अलिबाग पोलीस स्टेशनला अशी गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की मायकर लाईन्स अलिबाग एरियामध्ये काय एका व्यक्तीने अ, काही बनावट नोटे आपले घरी अ, ठेवलेले आहे. अ, त्या अनुषंगाने अ, Alibag police station incharge Shri Kishor Sale यांनी आपली टीम सोबत जाऊन तिथे धडा टाकला आणि अ, तिथे अ, आरोपी आहे भूषण विजय पतंगे याचे अ, कस्टडीवरून अ, आपल्याला चार साडेचार लाखपेक्षा जास्तचे बनावटी नोट अ, प्राप्त झालेले आहे. त्याच्यात जवळपास सातशे त्रेचाळीस पाचशे रुपयाचे नोट, सतरा दोनशे रुपयाचे नोट आणि अ, चारशे बारा अ, शंभर रुपयाचे नोट असं प्राप्त झालेले आहे. अ, याच्यात आपण पुढे तपासात निष्पन्न करणार आहोत की यांनी हे नोट स्वतःहून बनवलेले आहे किंवा दुसरे कोणत्या ठिकाणावरून सोर्स केलेले आहे, प्लस यांनी बाकी काही लोकांना पण हे नोट पुरवलेले आहे किंवा कसं. अ, याच्यात शक्यता आहे की जर एवढं मोठी क्वांटिटीमध्ये आपल्याला आताच मिळालेले आहे तर अजूनही याच्यात नोटा वाढण्याची, बनावट नोटा वाढण्याची शक्यता आहे.